आगरी कोळी उत्कृष्ट मंडळाच्या वतीने कल्याणात पारंपरिक नारळी पौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एक भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते या नारळी पौर्णिमा शोभायात्रेत आसपासच्या परिसरातील आगरी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते सांस्कृतिक देखावे सजलेली होडी बैलगाड्या ब्रास बँड आणि मोठा सोन्याचा नारळ हे शोभायात्रेचे आकर्षण होते मिरवणुकीत बँड ढोल ताशांच्या गजरात व कोळी गीतांच्या तालावर कोळी भगिनी अबला वृद्ध नाचत कोळी पोशाखात सहभागी होऊन दर्या राजाला नारळ अर्पण करण्यासाठी सहभागी झाले होते दुर्गडी किल्ल्यासमोरील गणेश घाटावर सागराजी व सोन्याच्या नारळाची विधिवत्त पूजा करून दर्याला नारळ अर्पण करण्यात आला असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे एक नारली पौर्णिमा आणि रक्षाबंधन तर नारली पौर्णिमेला अशी प्रथा आहे कोळीवाड्यामध्ये आणि गाव ग्रामीण भागामध्ये ती मुंबईला पण जोपासली जाते मोठ्या प्रमाणात आता त्याला आपल्या मुले आणि सोशल मीडियामुळे त्याला थोडं चांगलं रूप आलेलं त्याच्यामुळे सगळीकडे नारली पौर्णिमा उत्सव साजरे होत आहेत त्याच पद्धतीने कल्याणमध्ये आग्रिकोळी समाज उत्कर्ष मंडल कल्याण यांनी पाच वर्षापूर्वी हे सुरू केलं होतं परंतु त्याच्यानंतर मध्ये गॅप पडले दोन वर्ष कोरोनामध्ये गेले त्याच्यानंतर हे पालखी जे काढण्याची आमची आम्हाला ज्यांनी प्रोत्साहित केलं ते स्वर्गीय दरे साहेब पंढरीनाथ पाटील आणि दीपक भोईर जो ज्यांनी ह्या मिरवणुकीची मुहूर्तमी रोडली होती हे या तीन वर्षाच्या काळामध्ये मृत्यू पावल्यामुळे मंडळाने असा निर्णय घेतला की आपण हे काढू नये ज्या वर्षी मंडळाच्या लोकांनी ठरवलं की बाबा आपण सगळीकडे आता सगळीकडे नारली पौर्णिमेच्या मिरवणुका चालू आहे ताटाडीला चालू आहे वडवलीला चालू आहे मांड्याला चालू आहे गवण्याला चालू आहे तशीच आता ही सर्व कल्याणच्या परिसरातील एक मोठं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या वतीने सुद्धा यावर्षी ही मिरवणूक काढण्यात आली कारण समाजातील लोक सातत्याने विचारत असतात की आपली पुन्हा रॅली कधी सुरू होणार मिरवणूक पुन्हा कधीच सुरू होणार त्या हिशोबाने सर्व लोकांच्या मागणीनुसार या वर्षीपासून पूर्णपणे मिरवणूक ही चालू केलेली आहे की दरवर्षी आता ही मिरवणूक चालू राहील या पद्धतीने जो सण आहे नारली पौर्णिमेचा या सणाची माहिती सगळीकडे पसरवणे ही संस्कृती जपणे आणि नवीन पिढीमध्ये आपले जे सण आहेत हे सण आणि त्याच्या परंपरा रूढी ह्या त्यांच्यामध्ये रुजवणे जेणेकरून ही जी आगरी कोळी समाजाची मुख्य परंपरा आहे फार चांगली परंपरा आहे ही पुढे सुद्धा चालत राहील पाहिजे